तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज मी आलेलो आहे कल्याण पश्चिम येथे मच्छी मार्केट. तर मच्छी मार्केट तुम्हाला माहितीच असेल तर एक छाया टॉकीजला आहे आणि एक अन्सारी चौकात आहे. अंडरग्राऊंड fish market आहे. तिथे सर्व तुम्हाला बघायला मिळेल. तर जाऊ आता मी इथे आलेलो आहे, तर मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने इथे म्हणजे मार्केट वगैरे भरतो तो आणि त्याचे प्राईस वगैरे काय आहे ते मी तुम्हाला सांगेल या व्हिडिओमार्फत. तर नक्की पूर्ण हा व्हिडिओ बघा, कुठे स्किप न करता.
बांगडे.
इथे बघा वाम आहे, म्हणजे वाम आहे ना, हे वाम कशी आहे
वाम आहे, वाम. वाम
सगळं सांग.
वाम 600 रुपये किलो असते.
वाम 600 रुपये. अच्छा, हे कोळंबी 400 रुपये किलो.
कोलंबी असते 100, 400 रुपये किलो.
अच्छा, या
ते करंदी आहे, ती अशी आम्ही सोलून विकतो.
अच्छा,
बांगडे असतात 100 100 रुपये वाटा.
बांगडा कसं आहे? बांगडा कसं आहे?
100 रुपये किलो.
बांगडा कसं आहे?
100 रुपये किलो.
100 रुपये पाव.
100ला 5 देतो.
अच्छा, छाया टॉकीजला एक मच्छी मार्केट आहे आणि एक इथे अन्सारी चौकामध्ये.
हा जुना मार्केट.
अन्सारी चौकामध्ये. तर हे सर्व मला किती वर्ष झाले याला इथे मार्केट आहे?
इथे बरीच वर्ष, बरीच खूप जुना आहे.
बरं, तरी मला वाटतं 40-50 वर्ष झाले असेल आहे ना?
पण जुना आहे.
तुमच्या पिढ्यानं पिढ्या म्हणजे इथं तुम्हाला 30 वर्ष झाले म्हणजे बा.
मला स्वतःला 30 वर्ष झाली.
अच्छा, तर मित्रांनो हे खूप जुनं मार्केट आहे, पण बहुतेक लोकांना हे मार्केट माहीत नाही अन्सारी चौकातला. अच्छा,
वाव मच्छी वाव.
वाव आहे बघा मित्रांनो, वाव मच्छी आहे. कशी आहे, कसं किलो आहे?
अख्खी द्यायची 300 रुपये.
300 रुपये अख्खी. हे बघा खूप मोठी आहे आणि 300 रुपये आहे. आणि
काली वाव आहे, काली आहे,
अच्छा अच्छा, ही काली वाव आहे 200ला आहे.
ही 200ला द्यायची.
ओके,
हा कुप्पा मच्छी आहे, कुप्पा.
खुपा. तर बघा मित्रांनो हा खुपा मच्छी आहे आणि कसा किलो आहे हा?
यो किलो नाही, यो नग विकतो आम्ही 100 रुपयाला.
100 रुपयाला आहे. अच्छा, हा नग आहे.
कुठलं पापलेट आहे?
पापलेट
पापलेट कसं आहे?
हे 800 रुपये किलो.
800 रुपये किलो. किलोमध्ये किती येतो तरी?
किलोमध्ये 8 बसतात.
8 बसत आहे का? अच्छा अच्छा. कोळंबी आहे. कोळंबी कशी आहे?
कोलंबी 100 रुपये वाटा आहे.
100 रुपये वाटा आहे का? अच्छा, हे बघा कोळंबी.
हे पेटारा मच्छी आहे, पेटारा
पेतारा. अच्छा, 100 रुपये जोडी आहे का पेतारा?
100 रुपये जोडी आहे.
बघा मित्रांनो, पेतारा 100 रुपये जोडी आहे. तर इथं बघा तुम्हाला चिंबोरा पण बघायला मिळेल खडीतले आहे. कसं आहे?
हे 100 रुपये वाटा आहे.
100 रुपये वाटा आहे का? वाट्यामध्ये किती येतो तरी?
वाट्यामध्ये 5.
5 येतो का? अच्छा.
800 रुपये किलो मेली का मग 700 रुपये किलो.
अच्छा, 700मध्ये, 700मध्ये देऊन टाकशाल.
700 रुपये.
हा, आणि हे कुठले आहे? चेपटी. अच्छा, तर हे चेपटी बघा, हे चेपटी आहे मच्छी. कसं आहे चेपटी मच्छी? 100ला वाटा आहे ना? 60 रुपये, 50-60ला. तर 100 रुपये वाटा आहे मित्रांनो, तर 60 तर 50-60ला मिळेल तुम्हाला इथे. 1 2 3 4 5, तर 5 आहे वाट्यामध्ये. ती पण आहे. मावशी कुठली मच्छी कापतोय?
वाव आहे वाव.
वाव कशी आहे?
वाव एवढं राहिली 250ला पाव एक आहे.
250ला पाव. अच्छा. आणि हे कसे आहे पापलेट?
पापड आहे ना 900ला जोडे, 900ला जोडे.
900ला जोड आहे का? मांदेली 50चा वाटा आहे.
माझं 50 वाटा.
अच्छा, आणि हे कुठले?
तारली तारली 50.
कारली 50ला बघा मित्रांनो कारली. आणि 100ला एक, 100ला 5 ना?
100ला एक 5.
100ला 5. हे कुठले आहे?
बागडा बागडा.
बांगडा. हा बघा बांगडा आहे, 100ला 5 आहे.
इथे बस.
मावशीचा कसा बसलाय. तर मित्रांनो बघा हे तांबूस आहे.
तोडायला काही नाही.
तांबूस कसे आहे?
800ला किलो एक
800 रुपयाला किलो. अच्छा, आणि हे कुठली आहे?
करकरा.
करकरा. तर करकरा मच्छी कशी आहे?
ते आम्ही अख्खी देतो
अख्खी
300 रुपये किलो.
300ला आहे. मावशीचा घसा बसलाय.
हा पोपट 1 रुपया.
हा पोपट आहे बघा. हा कुपा. कुपा जास्त का आता? कुपा लेकरू आहे ना?
1 रुपये
हा लेकरू कसा आहे?
800 रुपये किलो.
800 रुपये किलो. आणि हा पोपट
कधी तो 300
300ला आहे. अख्खा 300ला आहे बघा.
रुपये.
कसे का बोंबील कसे? कसा वाटा आहे बोंबीलचा? बघ छोटी पोरगी आहे, मच्छी विकायला बसली आहे. सांग कोळंबी हे कसे? बोंबील कसं आहे? 50ला वाटा आहे. वाट्यामध्ये किती येतात? 6 येतात. अच्छा, आणि ही कुठली मच्छी आहे? हलवा. हा, तर हलवा कसा आहे? 400 रुपये. 400 रुपये किलो. आणि 400 रुपये किलो. आहे आहे, हुशार आहे. शाळेत जाते ना? कितवीला आहे? पाचवीला आहे. नाव काय? आगवी. पूर्ण नाव काय? अच्छा, रेवण भोईर. तर इथं बघा मावशीच्या इथं पण आहे वाटे. मावशी कुठली मच्छी आहे? डोल. टोल. तरी टोल कशी आहे? टोल कसा आहे? 200 रुपयाला आहे. अच्छा, आणि 50ला वाटा आहे बघा. ही कुठली मच्छी आहे? बांगडा. आणि ते सगळं बांगडाच आहे. ही सुरमई आहे बघा. सुरमई कशी आहे? 100ला 2. आणि ते बांगडाच आहे सगळं. आणि सुरमई आहे ना. हे काय, हे कापून ठेवलं का? हा कुठला आहे? हा कुठला मासा आहे? लाल मासा आहे बघा. कसं आहे? 100ला 3. तर बघा मित्रांनो, लाल मासा आहे, 100ला 3 आहे. आणि हा कुठला आहे? लेकरू. लेकरू कसं आहे? 100चे 5. हे बघा मित्रांनो, लेकरू आहे, 100ला 5. हे कुठलं आहे?
हे बांगडे 100ला 6 आहे, 7 करून देईन 100चे.
बांगडा.
हा कुंभ आहे, वांब आहे,
अच्छा, हे वाम आहे. हे बघा किती मोठे वाम आहे.
वांब आहे मोठे, प्युअर वांब आहे.
हा, अच्छा,
हा पोपट मासा आहे, तो पोपट मासा आहे.
पोपट मासा बघा. पोपट मासा कसं आहे?
हे 100ला तुकडे आहे एवढे पूर्ण येतात 400 रुपयाला.
अच्छा, पूर्ण मासा घेतला तर 400 रुपये.
सर्व
पूर्ण बघा मित्रांनो, पूर्ण घेताना तर 400 आणि कापून घेतला तर
कापून घेतला 100ला तुकडे.
100ला तुकडे.
हा बांगडा आहे,
हा बांगडा आहे बघा.
यो पासपोर्ट आहे, पलई मासा आहे, पलई पलई आहे.
कुठला? पलई. तर हा बघा मित्रांनो, पलई मासा आहे.
तिला सुरमई संपून देतो आम्ही.
अच्छा, पलई मासा कसा आहे?
हे 100ला एक आहे.
100ला एक. अच्छा,
काय घेतला? काय बांगडा 100ला 6 आहेत, 7 देईल.
ही मच्छी चांगली लागते भाऊ, घेऊन जा. बांगडे झाले नाही बघ. बांगडा उरणवाला बांगडा, एकदम प्युअर बांगडा.
इथं भाऊच्या इथं आलेलो आहे. भाऊ कसं आहे हा वाम? वाम आहे ना?
वाम आहे.
वाम कसं आहे?
100ला तुकडा येतो.
100ला तुकडा आहे का? अच्छा. वा, हे तांबूस 200ला पाव आहे.
तो तांबूस आहे 200ला पाव.
अच्छा अच्छा.
यो जिताडा
हा जिताडा आहे बघा. जिताडा कसं आहे?
200 पाव.
200 रुपये पाव. ओके.
ही कारली मच्छी
ही कारली. हा कारली आहे खाडीतली ना?
कारली कारली 100चा वाटा असतो.
अच्छा, कारली कशी आहे? 100ला वाटा आहे बघा, 100ला वाटा आहे कारली.
वाटा
थांबा म्हणतो.
कोलम
आणि या पापलेट आहे ना?
पापलेट
पापलेट कसं आहे?
300 रुपये जोडी.
300 रुपये जोडी आहे.
हा
हे कसलं आहे? हे काय आहे?
करंदी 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 करंदी
करंदी. अच्छा, हे कसं काय असतं हे करंदी?
200 पाव असते, 800 रुपये किलो असतो.
अच्छा, 200ला पाव आणि 800 रुपये किलो.
ती अशी सोलायला लागते.
अच्छा, हे अशी सोलायला लागते का?
हा ती सोलून अशी.
मच्छी आपण
त्या दिवशी पाट्या कशा घेतल्या?
हां
सेंटर ऑफ अट्रैक्शन ये है पूरे मार्केट सेंटर ऑफ अट्रैक्शन, सबके बीच में बैठ के पूरे मार्केट पे राज करने वाली ये है.
हां अरे हा ना. हा ते पण तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, इथं सुकट आहे,
जवला आहे,
या जवळ आहे. आणि अच्छा, कसं आहे ते?
हे 1000 रुपये किलो आहे.
1000 रुपये किलो आहे का? अच्छा. आणि हे कसे बोंबील कसे आहे?
400 रुपये किलो आहे.
400 रुपये किलो आहे. ओके.
दांडे 400 रुपये, 400 रुपये.
दांड्या कसे आहे? 400 रुपये किलो. तर बघा मित्रांनो, 400 रुपये किलो आहे. हा वाकटी 500 रुपये किलो.
वाकटे 500 रुपये किलो आहे.
अच्छा अच्छा.
200 रुपये किलो.
मांदेली कशी आहे?
200 रुपये.
200 रुपये किलो.
ढोमी 200 रुपये किलो.
अच्छा. आणि हे कुठली आहे?
हे ढोमी, ढोमी ढोमी ढोमी
डोमी आहे ना? हां. तर हे बघा मित्रांनो, डोमी आहे. डोमी कशी किलो आहे?
200 रुपये किलो.
200 रुपये किलो. अच्छा, मुशी कशी आहे?
350 रुपये.
350 रुपये किलो आहे. ओके. तर मित्रांनो,
कोलिम झाला आहे.
हा हे बघा, हे सुकट आहे.
कोलिम झाला यो.
हां हां, हे बघा बारीक आहे, बारीक सुकट आहे. कशी आहे?
हे काय, हे 400 रुपये किलो.
400 रुपये किलो आहे. अच्छा. तर इथे तुम्हाला सुकी मच्छी तुम्हाला बघायला मिळेल. आणि त्याचबरोबर इथं बाजूला देखील आहे काकाची आहे. कसं आहे?
सुकट कशी आहे? 80 रुपये पाव. अच्छा. आणि बोंबील कसं आहे? 140. अच्छा. आणि या 100 रुपये पाव किलो. ओके. मांदेली कशी आहे ती? अच्छा. ती कुठली मच्छी आहे? वाम आहे ती? वाव आहे ना? वाव कशी आहे ती? 800 रुपये किलो. तर इथे मटन शॉप देखील आहे. तर हा तन्वीर चिकन शॉप म्हणून आहे. मोबाईल कॉन्टॅक्ट नंबर मी दिलेला आहे. तर चाचा कसं मटन कसं आहे? 160 रुपये. 160 रुपये किलो चिकन. अच्छा. तर इथं मटन शॉप पण आहे बघा. तर इथं तुम्ही जर सुकी मच्छी घ्यायला येत असाल ना, तर बघा इथं शेहबाज भाई आहे, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. तर इथे दिलेला आहे बघा. आणि यांचा पण आहे बिल्लाल जावेद चिमकर यांचा पण इथं कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आणि इथं तुम्हाला अंडरग्राऊंड fish market तुम्हाला बघायला मिळेल. इथं ड्राय फिश आणि त्याचबरोबर त्या बाजूला ओली मच्छी आहे. आणि इथं बघा, इथं सगळं तुम्हाला मटन शॉप बघायला मिळेल. विलास खांगटे बारसा मटन शॉप, अल्ताफ शेख. कसं आहे मटन? कसं आहे?
720 रुपये किलो.
720 रुपये किलो आहे का? अच्छा, होलसेलमध्ये आहे का? ओके. तर बघा मित्रांनो, 720 रुपये किलो आहे इथं मटन. आणि काका इथं आहे विलास खांगटे, मराठी वाटतंय. <laughs> कसं किलो आहे?
720, 720.
720 रुपये आहे का? 720 ना?
आणि असा होलसेल लागला तर 640.
अच्छा, होलसेल लागला तर 640.
कुठली गावाल्यांसाठी.
ओके. अच्छा. तर बघा इथे सर्व होलसेल भावामध्ये तुम्हाला इथं मटन बघायला मिळेल. इथं मुंडी आहे, इथं सर्व मुंडी आहे बघा. हे मुंडी आहे, बकराचा मुंडी आहे. कशी मुंडी कशी आहे? 200 रुपये आहे का होलसेल? मटन कसं आहे? मटन 800 रुपये, 720 होलसेल भाव 600. तर मित्रांनो, तुम्हाला जर इथं यायचं असेल या लोकेशनला, अंडरग्राऊंड मच्छी मार्केट आहे, आपला अन्सारी चौकात आहे, अगदी स्टेशनच्या जवळच आहे कल्याण वेस्टला. तर तुम्ही जर चालत येत असाल तर 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि रिक्षाने जर येत असाल तर 25 ते 30 रुपये घेतात हा ना, तर 25-30 रुपये घेतील. अगदी जवळ स्टेशनपासून चालत जरी तुम्ही गेलात ना, अन्सारी चौक कोणाला पण विचारा, खूप जवळ आहे, रिक्षाची पण गरज नाही, तुम्ही पायी पण येऊ शकता इथे.
5 मिनिटाला.
आणि असा खूप जुना असं किती वर्ष झाले तरी पिढ्यान पिढ्या यांची गेलेली आहे इथे.
हे ब्रिटिशांच्या टायमात आहे. आम्ही
तर पहिले वरती मच्छी विकत होते, पहिलं मार्केट होतं वरती.
लाकडाचा, पहिले लाकूडचा मार्केट होता.
कुठे?
लाकूड मार्केट होतं कौलांचं.
अच्छा, Okay okay. तर वरती पहिलं होतं आणि आता हे इमारत डेव्हलप केल्यामुळं त्यांनी इथं अंडरग्राऊंड त्यांना मच्छी विकायला, मटण विकायला.
अंडरग्राऊंड.
इथं ड्राय फिश पण आहे, तुम्हाला ड्राय फिश इथं बघायला भेटेल, होलसेल भावात आहे. तर सर्व इथे तुम्हाला बघायला मिळेल, तर नक्की इथे येऊन व्हिजिट करा एकदा. तर होलसेल भावात आहे.
व्हिडिओला लाईक करा. आमच्या मार्केटमध्ये एक आहे असा ठेवलेला आहे, चांगला माणूस आहे, पण जरा कार्टून आहे, जरा ठीक आहे, टेन्शन घ्यायचं नाही अजिबात. अजिबात. मी आहे इकडं, आता माझा व्हायचं आहे, ते करायचं आहे, सगळं होणार आहे इकडं. हा, टेन्शन घेऊ नका.
हा मग काय. मित्रांनो, हा जो मच्छी मार्केट आहे अन्सारी चौकातला, तर हा मच्छी मार्केट सकाळी 9 वाजेपासून ते दुपारी 3 वाजेपर्यंत असतो. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? हा व्हिडिओ जर तुम्हाला नक्की आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर हा व्हिडिओ मी इथेच आता स्टॉप करतो. भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.